मुलगा होता, त्याचं जॉबसाठी चाललं होतं तो पुण्याचा. मग मी लगेच इथं कॉल केला, आपले मुलं आहे तिथे, त्यांना सांगितलं रूममध्ये ऍडजस्ट कर एक दोन दिवसाचा इंटरव्ह्यू साठी. इथे ऍडजस्ट करतात, आपलं बरोबर सगळं होऊन जातं. हा, असं हे करतोय.
समाजाचं कार्य ही तनामना धनापासून करणारे लोक औरंगाबादमध्ये आहेत. केंद्रीय समिती जी आहे, म्हणजे साहेबाकडे समिती त्या साहेबांनी जेव्हा माहिती दिली तेव्हाच कळलं की जर पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जर केंद्रीय कमिटी जर स्ट्रॉंग राहिली तर ते सर्व छोट्या मोठ्या मंडळावर लक्ष केंद्रित करेल आणि त्यांना वर उभारी देण्याचं काम करेल. आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रत्येक समाज बांधवाची तो पदावर असलाच पाहिजे बुवा, मग त्यांनीच कार्य करावं असं न मानता सर्व तळागाळातल्या माणसाने हा माझा समाज आहे आणि मी समाजाचा आहे आणि सर्व काही माझंच आहे समजून जर काम केलं तर निश्चितच त्याचा फायदा होईल. खूप सारे उदाहरण आपण बघतोय, जिथं जिथं समाजाचा माणूस एखाद्या संस्थेवर किंवा एखाद्या ठिकाणी असला तर समाजाच्या तळागाळातल्या माणसाचं निश्चितच तिथं काम झालेलं आहे. कधी डोनेशन कमी घेऊन, कधी नंबर लागत नसेल की जेव्हा मी फार जवळून हे अनुभव अनुभवलेले आहे. तरी त्याच्यामुळे छोट्या मोठ्याही गोष्टीमुळे समाजाचा माणूस पुढे गेला पाहिजे आणि तो माणूस पुढे गेल्यानंतर निश्चितच समाजाचा फायदा होईल. आमचं मंडळ हे अजूनच भरारी जाऊन आणि जे काही सूचना साहेबांनी केल्या केंद्रीय कमिटी मार्फत कसं असलं पाहिजे, काय मदत असलं पाहिजे, ह्या गोष्टी त्यावेळेस होत्या आणि त्यापर्यंत आम्ही पोचू शकलो नाही. तुमच्या सर्व मला तुम्ही जे बोलले ते पूर्ण ॲग्री आहे, कारण मी तर साक्षीदार आहे. तुमचे जो मेसेज आले, जे पावत्या बुकाला सर्व साक्षीदार आहे. नशीब पोचला तर आपण परत जिद्दीनं काम पेटू आणि जनरली हे काम माझंच आहे लोकांपर्यंत पोहोचवणं. हे अध्यक्ष उपाध्यक्ष तर कार्यक्रम आखतात, ते कार्यकर्ता म्हणून मी संपर्क साधतो आणि परत पुन्हा तुमच्या साक्ष देतो की याच्यानंतर हे जे मेसेज आहेत ते लवकरात लवकर आपण सर्वांपर्यंत पोहोचू आणि निश्चितच येत्या भविष्य काळामध्ये ही जी संस्था आहे, ही समाज उन्नती मंडळ स्थापन केलेलं आहे, निश्चित भरारी दिसेल, एकोप्याचं दिसेल. आणि तुम्ही सर्व मान्यवर मंडळी आलात, आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे.